आमचे मतदान हेमंत आप्पांना. आमचे मतदान हेमंत.
आमचं मतदान हिम्मत आप्पांना.
आमचं मतदान आप्पाला.
आमचं मतदान हिम्मत बाप्पाला.
आपलं मतदान हेमंत आप्पाला.
आमचे मतदान हेमंत आप्पाला. आमचे मतदान.
आपले मत, आपले मत. आपला मतदान हेमंत हेमंत आप्पाला.
चे मतदान चे मतदान. अबकी बार, अबकी बार, अबकी बार. जय श्रीराम, जय सेवालाल. आज आपण आलो आहे सिन्नर तालुक्यातील वडझिरे तांडा येथे लबान बंजारा वस्तीमध्ये. गेल्या तीस वर्षापासून ते पंचवीस वर्षापासून राहणारा हा समाज अतिशय अ, अनेक योजनापासून वंचित आहे. त्यांना आता तुम्ही बघू शकता, घरकुलांची योजना नाही आहे, तरी पण त्यांनी आपलं शंभर टक्के मतदान या तांड्यातून जेवढं बी मतदान आहे ते माननीय खासदार लोकप्रिय नेते हेमंत आप्पा गोडसे यांना देण्याचा निर्धार केला आहे. मी पण त्यांना आप्पांना शब्द देऊ इच्छितो. लबान बंजारा समाजाचा अध्यक्ष असल्याच्या नात्याने मी पण या तांड्याचं शंभर टक्के मतदान आपल्या शिवसेनेला म्हणजेच मोदीजींना पडेल अशी मी ग्वाही देतो आणि आप्पांना विजयश्रीचा शंभर टक्के या तांड्यातून आशीर्वाद मिळेल अशीही मी संकल्पना करतो. जय श्रीराम, जय सेवालाल.